नमस्कार मंडळी, आपण आज भैरवनाथ मंदिर अ, पाचनई या ठिकाणी चाललो असता तर आपल्याला आज मध्येच पाप पुण्य कुंड आपल्याला इथं पाटी लावलेली दिसली. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया पाप पुण्य कुंड कसा आहे, काय आहे तिथे, याला पाप पुण्य कुंड का नाव दिलंय हे बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण आलो आहोत डोहापाशी. तर मित्रांनो, मागं बघू शकता तुम्ही भगवान शंकराची अ, एक पिंड आहे. तर गावकऱ्यांच्या मदतीने तिथे चौथरा बनवला आहे. तर मित्रांनो, आपण हे बघू शकता, हा पुण्याचा आणि हा पापाचा असे दोन डोहा आहेत. तर हा पापाचा डोहा आहे तर तो आटतो, तर हा पुण्याचा डोहा आटत नाही. तर पापाचा डोहा हा अ, पु- आंघोळ करताना हा डोहा आटला तेव्हा त्याच्यात कोण कोणत्याही प्रकारचं पाणी राहत नाही. तर पुण्याच्या याच्यात पाणी चालूच असतं. तो पुण्याचा डोहा आहे, त्याच्यातून रात्रीतून एक दीड टिपाट पाणी निघतं. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे का एकादशीच्या टायमाला गावकरी अं, पाप धुण्यासाठी ह्या डोहापाशी येतात आणि ते स्नान करतात. तर अं, मित्रांनो, तुम्हाला पण पाप धुण्यासाठी तुम्हाला गंगेकडं जाण्याची काही गरज नाही. तुम्ही डायरेक्ट पाचनईपासून तीन किलोमीटर पाप पुण्य डो हा आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता मित्रांनो. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.